गव्हाचे पीठ वापरून न तळता कढईमध्ये अतिशय सोप्या पद्धतीने डोनट कसे बनवायचे ते पाहूयात. कढईमध्ये फक्त वीसच मिनिटात बेक होऊन तयार होतील. अंड्याचा वापर न करता मस्त टम्म फुगतात, आतून मस्त जाळीदार बनतात आणि मऊ होतात. महत्त्वाचं म्हणजे यामध्ये गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. तळून घेतलेले Donuts खूप तेलकट बनतात, त्यामुळे बेक करण्यासाठी ओव्हन नसेल तरीसुद्धा घरच्या घरी कढईमध्ये अतिशय सोप्या पद्धतीने Donuts बनवून तयार होतील. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये पाव कप कोमट दूध घ्यायचं. दूध जास्त थंड नसावं किंवा जास्त गरम नसावं. आता यामध्ये एक टेबलस्पून पिठी साखर घेतलेली आहे. साधा चमचा वापरणार असाल तर दोन चमचे पिठी साखर घ्यायची. एक टेबलस्पून इन्स्टंट ईस्ट घेतलेला आहे. साध्या चमच्याने दीड ते दोन चमचे ईस्ट वापरू शकता. हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. यावरती झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिट हे असंच ठेवून द्यायचं. दहा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता ईस्ट व्यवस्थित ॲक्टिवेट झालेला आहे. हे पहा, याच्यावरती असा फोम तयार झालेला आहे. या पद्धतीने हे बॅटर असं फेसाळायला हवं. त्यानंतरच आपल्याला बाकीची तयारी करायची आहे. आता एका भांड्यामध्ये एक कप मैदा घेतलेला आहे. यामध्ये अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ही दोन्ही पीठं चाळून घ्यायची. मैदा वापरल्यामुळे Donuts आतून खूप मऊ होतात आणि चांगली जाळी सुटते, त्यामुळे एक कप इथे मी मैदा वापरलेला आहे. पूर्णपणे गव्हाचं पीठ वापरून हे Donuts बनवू शकता, पण थोडेसे ते कडक होतात. अर्धा कप यामध्ये पिठी साखर घेतली. पिठी साखरेचं प्रमाण यापेक्षा शक्यतो जास्त घ्यायचं नाही. साखरेचं प्रमाण जास्त झालं तर Donuts पाहिजे तसे फुगणार नाहीत. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. आता यामध्ये तीन टीस्पून तूप घेतलेलं आहे किंवा आपल्या साध्या चमच्याने दीड चमचा तूप घेऊ शकता. तुपाऐवजी अनसॉल्टेड बटरसुद्धा वापरू शकता. तूप व्यवस्थित पिठाला चोळून घ्यायचं. मुलांच्या आता परीक्षा संपल्यानंतर सुट्टीमध्ये खाण्यासाठी घरच्या घरी अतिशय सोप्या पद्धतीने हे Donuts बनवू शकता. तळायची गरज नाही, ओव्हनची गरज नाही, कढईमध्ये आरामात बनतात. तर तूप व्यवस्थित चोळून घेतलेलं आहे. आता यामध्ये एक टीस्पून व्हॅनिला इसेन्स घेतलेला आहे. यामध्ये पाव चमचा मीठसुद्धा घालू शकता. तर हे पहा, पिठाची तयारी होईपर्यंत आणखी हे चांगलं फेसाळलेलं आहे. पुन्हा चांगलं हे मिश्रण मिक्स करून घेतलं. पाणी न वापरता हे मिश्रण आपल्याला पिठामध्ये घ्यायचं आहे. गरज असेल तरच यामध्ये पाणी वापरायचं, नाहीतर या मिश्रणामध्येच हे आपल्याला घट्टसर भिजवून घ्यायचं आहे. चपातीसाठी जशी आपण कणिक मळून घेतो तसं हे जास्त वेळ मळून घ्यायची गरज नाही. थोडा वेळच हे मळून घेतलेलं आहे आणि याचं टेक्स्चर तुम्ही पाहू शकता, इतकं हे दाटसर असायला हवं. आता यावरती झाकण ठेवून दीड तास आपल्याला हे असंच ठेवून द्यायचं आहे. आता गरमीचे दिवस असल्यामुळे एका तासातच हे चांगलं फुललं जातं. तर दीड तास बंद असलेल्या ओव्हनमध्ये मी हे ठेवलेलं होतं आणि हे पहा, हे पीठ मस्त फर्मेंट झालेलं आहे, चांगलं फुललेलं आहे आणि आतून सुद्धा तुम्ही पाहू शकता मस्त जाळीदार बनलेलं आहे. म्हणजे डोनटसुद्धा मस्त जाळीदार आणि मऊ बनणार आहेत. एक ते दोन मिनिटे हे चांगलं मळून घेतलं. आता बेक करून घेण्यासाठी एका स्टीलच्या प्लेटला तेल किंवा तूप लावून घ्यायचं. आता थोडासा मैदा घेऊन याचा एक रोल करून घेतला.
पोळपाटावरती किंवा किचन ओट्यावरतीच थोडंसं मैदा घेऊन याचा रोल करून घ्यायचा आणि Donuts करून घ्यायचे. या ठिकाणी इथे मी दोन भाग करून घेतलेले आहेत. एका भागाचे Donuts कढईमध्ये बेक करून घेणार आहे आणि उरलेल्या भागाचे Donuts एअर फ्रायरमध्ये बेक करून घेऊयात. यामध्ये पिठी साखर असल्यामुळे हाताला जास्तच चिकटत असेल तर थोडासा मैदा घ्यायचा किंवा गव्हाचं पीठ घ्यायचा आणि रोल करून घ्यायचा. समान आकारामध्ये हे कट करून घ्यायचं. लहान मोठे तुम्हाला आवडतील त्या आकाराचे हे Donuts बनवू शकता. थोडासा लहान आकाराचाच गोळा मी इथे घेतलेला आहे, कारण हे Donuts खूप फुलतात, फुगतात आणि मोठे होतात. त्यामुळे साधारण एवढ्या आकाराचा गोळा घ्यायचा आणि थोडंसं थापून घ्यायचं. लाटून सुद्धा घेऊ शकता, पण हे पीठ फर्मेंट झालेलं असल्यामुळे यामध्ये खूप लवचिकता आलेली असते आणि त्यामुळे लाटून घेताना कणिक पुढे सरकत नाही. तर साधारण एवढ्या जाडीमध्ये हे थापून घेतलेलं आहे. या पद्धतीने एखादी बॉटल किंवा डब्याचं झाकण घ्यायचं आणि बरोबर मधोमध असं होल करून घ्यायचं. तर हे पहा, साधारण एवढ्या जाडीचे किंवा यापेक्षा थोड्याशा कमी जाडीचे सुद्धा Donuts बनवून घेऊ शकता, कारण हे आपण पुन्हा अर्धा तास असंच ठेवून देणार आहे. त्यामुळे आणखी हे जास्त फुलतात आणि बेक झाल्यानंतर याच्या दुप्पट फुलतात. त्यामुळे यापेक्षा जास्त जाडीचा डोनट शक्यतो बनवायचा नाही. तर याच पद्धतीने सगळे Donuts करून घ्यायचे. कढईमध्येच सगळे Donuts बेक करून घेणार असाल तर पहिली गोष्ट म्हणजे कढई जाड तळाची असावी, पसरट आणि थोडीशी मोठी कढई असावी, म्हणजे त्यामध्ये मोठी प्लेट ठेवता येते आणि मोठ्या प्लेटमध्ये भरपूर Donuts एकावेळी बेक करून होतील. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक डोनटमध्ये अंतर ठेवायचं, कारण बेक झाल्यानंतर हे खूप फुलतात आणि त्यामुळे एकमेकांना चिकटून बसू शकतात. यावरती एखादं कापड झाकून अर्धा तास ही प्लेट अशीच ठेवून द्यायची. दुसऱ्या कणकेच्या भागाचे सुद्धा समान भाग करून घेतले आणि याच पद्धतीने असे Donuts करून घेतले. एअर फ्रायरमध्ये सेट करून घेतले. यावरती सुद्धा कापड झाकून अर्धा तास हे असंच ठेवून दिलं. अर्ध्या तासानंतर ज्या कढईमध्ये बेक करून घ्यायचं आहे त्यामध्ये तळाला थोडंसं मीठ घेतलं. यामध्ये स्टँड ठेवून झाकण लावून दहा मिनिटे प्रीहीट करून घेतलं. अर्ध्या तासानंतर तुम्ही पाहू शकता Donuts अजून किती फुललेले आहेत. त्यामुळेच प्रत्येक डोनटमध्ये बऱ्यापैकी अंतर ठेवायचं. दहा मिनिटे कढई प्रीहीट करून घेतलेली आहे. यामध्ये ही प्लेट ठेवली, याला झाकण लावायचं, यावरती एखादी जाड वस्तू ठेवायची आणि फक्त वीस ते पंचवीस मिनिटे मंद आचेवरच हे आपल्याला बेक करून घ्यायचं आहे. अर्ध्या तासानंतर एअर फ्रायरमधले डोनटसुद्धा छान फुललेले आहेत. हे सुद्धा एकशे साठ डिग्रीला सात ते आठ मिनिटे बेक करून घ्यायचे. सात ते आठ मिनिटातच तुम्ही पाहू शकता कढईमधले डोनट फुगायला सुरुवात झालेली आहे, रंगसुद्धा हलकासा बदलायला सुरुवात झालेली आहे. आता व्यवस्थित हे बेक होतंय तोपर्यंत चॉकलेट सिरप बनवून घेऊयात. त्यासाठी एका भांड्यामध्ये एक कप पिठी साखर घेतलेली आहे. यामध्ये दोन ते अडीच चमचे कोका पावडर घेतली. ही पावडर चाळूनच वापरायची. या पद्धतीने फक्त पाचच मिनिटात चॉकलेट सिरप बनणार आहे. किंवा याऐवजी कंपाऊंड चॉकलेट मेल्ट करून घेऊ शकता किंवा विकतचं चॉकलेट सिरप वापरू शकता. पिठी साखर आणि कोका पावडर व्यवस्थित मिक्स करून घेतली. आता यामध्ये थोडं थोडं दूध घालायचं आहे. उकळून थंड झालेलं दूध आहे. सुरुवातीला थोडंसंच दूध यामध्ये घालायचं. दोन ते तीन चमचे इथे मी दूध घेतलेलं आहे. या दुधामध्येच हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. साखर जशी विरघळत जाईल ना तसं हे सैलसर होत जातं. तर हे पहा, फक्त तीन चमचे दूध वापरलेलं आहे आणि इतकं हे सैलसर झालं.
डोनटला व्यवस्थित याचा लेअर तयार होईल इतपत हे आपल्याला सैलसर करून घ्यायचं आहे. तर अजून थोडंसं म्हणजे दोन चमचे दूध वापरलं. सोप्या पद्धतीने हे सुद्धा चॉकलेट सिरप बनवून तयार होतं. चॉकलेट मेल्ट करून घ्यायची वगैरे काहीच गरज लागत नाही. तर हे पहा, या कन्सिस्टन्सीचं हे सिरप करून घ्यायचं. डोनटचा बेक करून घेतलेला एक छोटा गोळा यामध्ये डीप करून घेतला. तर हे पहा, यावरती चॉकलेटचा असा एक लेअर तयार होतोय, म्हणजे चॉकलेट सिरपची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे. जास्तच पातळ झालं असेल तर थोडीशी साखर घालू शकता आणि जास्तच घट्टसर असेल तर थोडंसं दूध घालून हे घेऊ शकता. तर हे पहा, कढईमधले Donuts मस्त फुगलेले आहेत, रंगसुद्धा बदललेला आहे. आणखी फक्त दोन मिनिटे हे बेक करून घेतलं, गॅस बंद केलेला आहे. आणि हे पहा, Donuts मस्त फुगलेले आहेत, रंगसुद्धा अतिशय सुंदर आलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे डोनट बेक होण्यासाठी फक्त वीस मिनिटे वेळ लागतो. एअर फ्रायरमधले Donuts सात ते आठ मिनिटातच तयार होतात. एअर फ्रायरमधले Donuts काढण्यासाठी थोडासा मला वेळ लागला. दहा मिनिटे हे मी बेक करून घेतलं. हे पहा, याच्या वरच्या बाजूला जास्तच गडद रंग आलेला आहे. त्यामुळे एअर फ्रायरमध्ये जर बेक करणार असाल तर पाच मिनिटांनी लगेचच चेक करून पहा, म्हणजे अगदी परफेक्ट ते बेक होतील. कढईमध्ये बेक करून घेतलेले Donuts थोडेसे थंड झालेले आहेत. याला थोडंसं मी तूप लावून घेतलेलं आहे, बटरसुद्धा लावून घेऊ शकता. चॉकलेटचं कोटिंग न लावता सुद्धा हे Donuts चवीला अतिशय छान लागतात, कारण यामध्ये साखर आहे, व्हॅनिला इसेन्स आहे, त्यामुळे फ्लेवरसुद्धा चांगला येतो. बेक करून घेण्यासाठी भांडं थोडंसं मी छोटं वापरलेलं होतं, त्यामुळे प्लेटसुद्धा छोटीच वापरावी लागली. त्यामुळे हे पहा, Donuts फुलल्यानंतर एकमेकांना थोडेसे चिकटून बसलेले आहेत, पण अतिशय छान बेक झालेले आहेत, चांगले फुगलेले आहेत, त्यामुळे थोडेसे चिकटून बसले तरी काही हरकत नाही. तर चिकटलेले Donuts हळूहळू मी असे काढून घेतले आणि हे पहा, मस्त याला रंग आलेला आहे. थोडेसे थंड झाले की चॉकलेटचं कोटिंग करून घ्यायचं. चॉकलेट सिरपमध्ये बुडवून असं अर्ध्या भागाला कोटिंग करून घ्यायचं. गार्निशिंगसाठी यावरती अजून काही वापरायचं असेल ते सुद्धा वापरू शकता. एका प्लेटमध्ये हे असंच ठेवून द्यायचं, थोडंसं थंड होऊ द्यायचं किंवा हे चॉकलेट लावलेले Donuts थोडा वेळ फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता, म्हणजे चॉकलेटचा लेअर पूर्णपणे सुकतो. तर हे पहा, या पद्धतीने सगळ्या डोनट्सला चॉकलेट सिरप लावून घेतलं. चॉकलेट सिरपच्या साहित्याचं जे प्रमाण घेतलेलं होतं त्यामध्ये सगळ्या डोनट्सला हे चॉकलेट सिरप लावून घेऊ शकतो. तर हे पहा, न तळता ओव्हन न वापरता कढईमध्ये अतिशय सोप्या पद्धतीने हे Donuts बनवून तयार झाले. पूर्णपणे मैद्याचे किंवा गव्हाच्या पिठाचे सुद्धा बनवू शकता. आणि हे पहा, आतून सुद्धा मस्त जाळीदार झालेले आहेत. तर घरच्या घरी या पद्धतीने असे Donuts नक्की बनवून पहा. आणि Donuts म्हटल्यानंतर मुलं तर शंभर टक्के आवडीने खाणारच, पण घरातल्या सगळ्यांनाच शंभर टक्के आवडतील. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.